नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या मराठमोळ्या patil's corner या चॅनेलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्री Swami Samarth. लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे आणि श्रावण महिना म्हटलं की अनेक प्रकारचे उपवास, व्रतवैकल्य, पूजाविधी, सणवार या सगळ्या गोष्टी आल्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये श्रावण महिना सुरू होण्याआधी आपण आपल्या घरामध्ये कोणत्या गोष्टी कटाक्षाने पाळायच्या आहेत, तसंच श्रावणाला सुरुवात होण्यापूर्वी कोणत्या गोष्टी आपल्याला घरामध्ये करणं गरजेचं आहे, त्याचबरोबर कोणत्या नवीन वस्तू आपल्याला घरामध्ये आपल्या घ्यायला पाहिजेत, तसंच या श्रावण महिन्यामध्ये महिलांनी कोणत्या रंगाची साडी आणि बांगड्या चुकूनही घालायच्या नाहीत आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात जेणेकरून या वस्तू त्यांना पूर्ण श्रावण महिनाभर त्यांना उपयोगी पडतील आणि पूजेसाठी पण उपयोगी येतील. तर अशा प्रकारची आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. मैत्रिणींनो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर जर तुम्हालाही भगवान शंकरांचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट्स बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा किंवा ओम नमः शिवाय तरी नक्कीच लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. येत्या पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून आपला पवित्र असा श्रावण महिना सुरू होत आहे. फक्त काहीच दिवस उरले आहेत, त्यामुळे आपण काहीतरी तयारी नक्कीच करायला हवी. हा महिना अत्यंत पवित्र आणि श्रेष्ठ आहे, कारण या महिन्यामध्ये भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. या काळामध्ये महादेवाची पूजा केल्यानं सर्व इच्छा पूर्ण होतात आणि सोमवारी केलेल्या पूजेचं आणि व्रताचं आपल्याला लगेच फळसुद्धा मिळतं. म्हणून आपण अनेक कुटुंबांमध्ये पाहतो बघा, श्रावण महिना पाळला जातो किंवा कुटुंबातील एखादी तरी व्यक्ती श्रावण महिना पाळतेच. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये काही गोष्टी कारण करणं खूप गरजेचं आहे. त्यामधली पहिली गोष्ट ती म्हणजे सध्या आषाढ महिना सुरू आहे आणि जे लोक नॉनव्हेज खातात त्यांच्या घरी आठवड्यातून एकदा तरी नॉनव्हेज बनलं जातं. अनेक प्रकारचे नॉनव्हेजचे पदार्थ आपण आपल्या घरामध्ये बनवत असतो.
कारण पुन्हा महिनाभर तरी आपण नॉनव्हेज महिन्या नॉनव्हेज घरामध्ये बन बनलं जात नाही आणि तिथून पुढे सध्या सणवार चालू राहतात, गौरी, गणपती, नवरात्र. त्यामुळे जे लोक नॉनव्हेज खातात ते बऱ्यापैकी आषाढ महिन्यात खातात. त्यामुळे आषाढ अमावस्येच्या दिवशी किंवा श्रावण सुरू होण्याच्या एक दिवस अगोदर तुम्हाला तुमचा किचन ओटा किंवा गॅस असेल तो पूर्ण घासून पुसून स्वच्छ करायचा आहे. श्रावण सुरू होण्यापूर्वी आपलं संपूर्ण किचन आपल्याला डीप क्लीन करायचं आहे. म्हणजेच एकदम सर्व घरातील आपली भांडी वगैरे आपल्याला स्वच्छ धुवायचे आहेत. कारण श्रावण महिना श्रावण महिना आपण अनेक प्रकारचे व्रत करीत असतो आणि हा संपूर्ण महिना आपण पाळतो, आपण नॉनव्हेज खात नाही. त्यामुळे आपल्याला आपल्या किचनसोबतच आपल्या संपूर्ण घराची सुद्धा साफसफाई करायची आहे. घरामध्ये कुठेही जाळी जळमटं असतील किंवा ज्या काही तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतील त्या पण आपल्याला घराबाहेर काढायच्या आहेत. कारण पुन्हा पूर्ण महिनाभर आपल्याला अशी कामे करण्यास वेळ भेटत नाही, म्हणून आपण ही कामे अगोदरच करून घ्यायची आहेत. कारण काय होतं, या महिन्यामध्ये सणांची रेलचेल चालू असते, म्हणजेच नागपंचमी, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी किंवा आपले श्रावणी सोमवाराचे व्रतसुद्धा असतं. किंवा कोणी काय करतं, श्रावण महिन्यामध्ये सत्यनारायण करतात, मंगळागौरीचं व्रत करतात, अशा अनेक प्रकारच्या पूजा असतात. त्यामुळे आपल्याला आपल्या पूर्ण घराची साफसफाई करून घ्यायची आहे. आता काही लोक shivlilamrut ग्रंथाचं पारायणसुद्धा करत असतात श्रावण महिन्यामध्ये. मग हे पारायण करत असताना आपण त्याच्या अगोदर आपलं सर्व घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट ती म्हणजे संपूर्ण घराची साफसफाई झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये गौमूत्र किंवा पवित्र असं गंगाजल शिंपडायचं आहे. कारण महादेवांना गंगाजल अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही श्रावण महिना सुरू होण्या अगोदर गंगाजल आणून ठेवा, कारण पूर्ण महिनाभर याचा तुम्हाला खूप उपयोग होणार आहे. श्रावण महिन्यामध्ये पहिल्या सोमवारी शिवलिंगावरती आपण गंगाजलाने अभिषेक करा. त्यामुळे काय होईल, प्रत्येक श्रावण सोमवारी गंगाजल घरामध्ये सुद्धा शिंपडायचं आणि अभिषेकसुद्धा करायचं. त्यामुळं आपल्या संपूर्ण घराची शुद्धता होते. त्याच्यानंतर पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे तिसरी, श्रावण महिन्यामध्ये आपण अनेक प्रकारचे उपवास, व्रतवैकल्य करत असतो. त्यामुळे आपल्या घरातील सर्व बरण्या, डबे जसे स्वच्छ करावे, तर कारण सगळे स्वच्छ करावे. मग ते शाबू, शेंगदाणे ज्यांचा उपवास उपयोगी होतो, उपवासासाठी उपयोग होतो ना, त्यामुळे उपवासासाठी सर्व स्वच्छता गरजेची असते. त्याच्यानंतर चौथी गोष्ट ती म्हणजे उपवासासाठी वेगळी मिठाची बरणी असावी किंवा उपवासासाठी वेगळ्या सैंधव मिठाचा तुम्ही वापरसुद्धा करू शकता.
त्याच्यानंतर पाचवी गोष्ट ती म्हणजे श्रावण महिन्यामध्ये आपण अनेक प्रकारच्या पूजा करत असतो. महादेवाच्या पूजेसाठी कापूर, चंदन, भस्म, धूप या सर्व गोष्टी आपण अगोदरच आणून ठेवायच्या. तसंच पूजेसाठी पांढरे वस वस्त्र हे सुद्धा आपण अगोदरच खरेदी करून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर सहावी गोष्ट ती म्हणजे विशेष करून महादेवाची पूजा करताना आपण पांढरं वस्त्र परिधान करायचं, कारण महादेवांना पांढरा शुभ्र रंग अतिशय प्रिय आहे आणि पांढरा रंग घालून जर तुम्ही पूजा केली तर महादेव अत्यंत तुमच्यावरती प्रसन्न होतात आणि त्यामुळे तुमच्याकडे पांढरं व वस्त्र नसेल तर ते तुम्ही नक्कीच खरेदी करून आणू शकता. मग यामध्ये तुम्ही पांढरी साडी किंवा पांढरा ड्रेस किंवा पांढरा शर्ट यापैकी कोणतीही वस्तू तुम्ही आणू शकता, तुम्हाला जी हवी आहे ती. महिलांनी पुढची गोष्ट ती म्हणजे महिलांनी पांढऱ्या रंगाची साडी आवर्जून नेसावी. शक्यतो या महिन्यात महिलांनी काळ्या रंगाची किंवा गडद रंगांच्या साड्या अजिबात नेसू नका, कारण पांढऱ्या रंगांचे कपडे हे महादेवांना प्रसन्न करण्यासाठी, आपल्यावरती प्रसन्न होण्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. किंवा तुम्हाला पांढऱ्या रंगांचे कपडे खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही काय करायचं, हलक्या रंगाच्या साड्यासुद्धा तुम्ही नेसू शकता. पण काळ्या रंगाच्या किंवा जे डार्क रंग असतात, गडद रंग असतात, या रंगांच्या साड्या तुम्ही या काळामध्ये नेसायच्या नाहीत. संपूर्ण महिनाभर तुम्ही दररोजच्या पूजेमध्ये शिवलिंगावरती पाणी अर्पण करा, अभिषेक करा किंवा गंगाजलाचा सुद्धा अभिषेक करा. असं केल्यानं तुमचा संपूर्ण श्रावण महिना अत्यंत सुखाचा जाईल. त्याचबरोबर आपण महिला बघा, अनेक सणवार आले की काय करतो तर हातामध्ये बांगड्या भरतो किंवा नवीन बांगड्या खरेदी करतो. तर जर तुमच्याकडे हिरव्या रंगाच्या बांगड्या असतील तर तुम्ही त्या या महिन्यामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या आवर्जून घाला. जर नसतील तर तुम्ही त्या अगोदरच खरेदी करून आणा आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या तुम्ही या महिन्यामध्ये नक्कीच आपल्या हातामध्ये घाला, कारण हिरवा रंग आणि श्रावण यांचं विशेष महत्त्व महिन्या या श्रावण महिन्यामध्ये असतं. विशेष नातं असतं बघा हिरवा रंग आणि श्रावणाचं. म्हणून श्रावण महिना हा हिरवाईने भरलेला असतो आणि श्रावण महिना सुरू झाला की सगळीकडे हिरवाई पसरते आणि निसर्गसुद्धा बहरून जातो. आणि बांगड्या ह्या काय आहेत तर ह्या महिलांचा शृंगाराचा एक महत्त्वाचा भाग मानला जातो. आपण सोमवारचे व्रत करतो ते आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, सुखी संसारासाठी किंवा कुटुंबासाठी, मुलाबाळांसाठी आपण सोमवारी शिवलिंगांची पूजा करत असतो.
तर ही पूजा करत असताना आपल्या हातामध्ये बांगड्या असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही शक्य झालं तर हिरव्या रंगाच्या बांगड्या न चुकता घालायला विसरू नका, तुम्ही घालाच या बांगड्या. त्याचबरोबर त्या बांगड्या तुम जर काचेच्या असतील तर याचीसुद्धा तुम्हाला काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट ती म्हणजे श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकर आणि माता पार्वती यांची पूजा केली जाते. त्यामुळं या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही स्त्रियांनी सौभाग्याचे जे सामान आहे ना ते माता पार्वतीला अर्पण करायचं आहे. किंवा ज्या कोणी गरजू व्यक्ती असतील, लो गरजू लोक असतील, गोरगरीब असतील, त्या गोरगरिबांनासुद्धा तुम्ही या गोष्टींचं दानसुद्धा करू शकता. यामुळे तुम्हाला पार्वती मातेचा आशीर्वाद प्राप्त होऊन पतीला दीर्घायुष्यासह तुम्हाला अखंड सौभाग्य प्राप्त होऊ शकतं. म्हणून या श्रावण महिन्यामध्ये दानधर्म करायला विसरायचं नाही. त्याच्यानंतर पुढची गोष्ट ती म्हणजे तुम्ही रुद्राक्षाची माळसुद्धा खरेदी करू शकता. कारण या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये महादेवाची उपासना, आराधना करणं हे आपल्यासाठी खूप चांगलं असतं. आपण मंत्र जप करतो तर जो मंत्र जप करतो ना तो तुम्ही रुद्राक्षाच्या माळेवर करा, कारण ते खूप जास्त पुण्यकारक ठरू शकतं. आणि आपण श्रावण महिन्यामध्ये ओम नमः शिवाय हा मंत्र आपल्याला रुद्राक्षाच्या माळेवर जप करायचा आहे. यामुळं महादेव तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामनासुद्धा पूर्ण होतील. त्यामुळे तुमच्याकडे रुद्राक्षाची माळ नसेल तर तीसुद्धा तुम्ही या श्रावण महिना सुरू होण्याच्या अगोदर नक्कीच खरेदी करू शकता. आता त्याच्यानंतर पुढची गोष्ट ती म्हणजे या महिन्यामध्ये कोणत्याही प्रकारचं भांडण, वादविवाद तुम्ही करू नका. आपलं आचरण चांगलं ठेवा. हा महिना आनंदाचा महिना आहे. महिनाभर फक्त आणि फक्त आपण भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीचं ध्यान करायचं आहे. जर तुम्हाला राग आला असेल तर ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही सतत जप करत राहा. यामुळे तुमचा राग शांत होऊ शकतो. अशा प्रकारे तुम्ही हा महिना अगदी आनंदात महादेवांच्या सेवेत, नामस्मरणामध्ये, दान करण्यामध्ये घालवा. असं केल्यानं तुम्हाला तुम्ही केलेल्या पूजेचं, व्रताचं अधिक चांगलं फळ मिळेल आणि पुण्यसुद्धा प्राप्त होईल. तर मैत्रिणींनो, हे अशा प्रकारे जर तुम्ही श्रावणामध्ये ह्या काही न गोष्टी केल्या तर प्रत्येक फ-, पूजेचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तर आ-, ही होती आजची माहिती. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसंच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.